जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव येथे शिवजयंती उत्सव दोन हजार सव्वीस ज्योतिताई गाडे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थ्यांनी घोडेगावच्या बाजारपेठेतून प्रभात फेरी काढली. शिवरायांच्या घोषणांनी वातावरण उत्साह द्विगुणित झालं होतं. महाराणी चौकात शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. महाराणी लक्ष्मीबाई मंडळातर्फे तसेच सीताराम डोके, प्रगतशील व्यापारी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. भाषणातून शिवरायांच्या महान कार्याची माहिती दिली डॉक्टर मंगेश कुंभार, संतोष बोराडे, मनसे तालुकाध्यक्ष या मान्यवरांनी आपल्या भाषणातून आपल्या जाणत्या राजाचे असामान्य ऐतिहासिक कार्य विशद केले. सर्वात शेवटी ज्योतिताई गाडे यांनी अध्यक्षीय भाषण मनोगत व्यक्त केले. ऐतिहासिक वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी शिवरायांचा पोवाडा, गाणी. इयत्ता दुसरीतील कृष्णा कुंभार, शर्वरी भागवत, देवांश गाडेकर, गायत्री घोडे, आरती कारभळ, ध्वज क्षीरसागर. इयत्ता तिसरीतील शरयू सूर्यवंशी, दर्शना घोडे, तुलसी शिंदे, देवराज शिंगाडे, आयत अन्सारी, सिद्धार्थ घोडे. इयत्ता चौथीतील समृद्धी वराडी, आयुषी राऊत, सोफिया शेख, श्रुती राऊत यांनी भाषणे सादर केली. मुलींनी पाळणा नृत्य सादर केले. शाळेचा परिसर भगव्या पताकांनी साजला होता. मुलांनी शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाप्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, हेमंत काळे, सचिन कडलक, किरण शिंगाडे, मुख्याध्यापक शैलजा शिंगाडे, सुनीता काठे, नंदा काठे, आशा केवाळे व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक शैलजा शिंगाडे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन हेमंत काळे यांनी केले.